हा बा राजा भाऊ, तू गेला नाही का? का आपल्या भाभीचे कागद करायला नाही गेला का? भाभीचे कागद करून घेणं, लाडकी बहीण योजना निघून आहे, लवकर लवकर अं, करून घ्यायचे कागद. त्या कागदा पैसे साला वैताग घेऊन आहे मले. साला एवढा पिसारून गेलो, तलाठी कार्यालयामध्ये जातो, त्यातून मग ग्रामपंचायतमध्ये गेलो, येतं जातो साला, तेथं जातो, सप्पा परेशान होऊन गेला माणूस. काहून का तुला कागद नाही देऊन राहिले का? बरोबर भेटले नाही का कागद ते? अबे तिची शाळेची टीशी पाहायला गेलो, टीशी आणायला गेलो तर साला तेथं तरी तिचा वांदा करून ठेवला आणि तिनं साला जेव्हा पाहतो तेव्हा कुठं ना कुठं आपला घोटाळा करूनच ठेवते तेवाली. शाळेमध्ये गेलो हेडमास्टरकडं, माझ्या बायकोची टीशी दे म्हणलं, तो म्हणे तुझी बायको कोण? बायको म्हणल्याने जमते का म्हणे, नाव तर सांग म्हणे तिचं म्हणे. अरे तर बोयताड भोके राजा भाऊ, तुला समजत नाही का? का जिथं गेल्याबरोबर ते बायको म्हणून जम म्हणल्याने जमणार आहे का? बायको म्हणशील तर तुम्ही म्हणजे का त्या बायकोचं नाव का बायकोच होतं का तिथं? मी तरी आपलं ज्ञान वाटून का करू, माया तसंच चालू आहे साला. मी गेलतो बाबा शाळेमध्ये, माया बायकोची टीशी नाही दिली, अं, ग्रामपंचायतमध्ये गेलो तर साला दाखला नाही दिला. आणि आता इकडं त- का म्हणते तलाठी कार्यालयामध्ये जातो, पटवारी ऑफिसमध्ये, तर तेही तसंच म्हणते का उत्पन्न तुझे जास्त आहे बा म्हणून. साला सप्पा विचार येऊन पडला. घरी गेलो तर बायको म्हणते माझ्या कागद केल्याशिवाय घरी यायचं नाही म्हणते, खाना देणार नाही म्हणते, जेवण वाढणार नाही म्हणते. काव का झालं झालं असं परेशान होऊन गेलं माणूस ह्या याच्या पायी. ह्या मुख्यमंत्र्याने धरली न लाडकी ब- लाडकी बहीण योजना काढून ठेवून दिली आणि सप्पा डोक्यावर टेन्शन माणसाच्या येऊन बसलं सालं. सांगू बाबू पजा, आता मी गेलो शाळेत ना, शाळेत गेलो, हेडमास्टरला विचारलं बायकोची टीसी द्या म्हणलं, त्यानं काढलं भाऊ माझ्या बायकोचं रेकार्ड दोन हजार पंधराचं. दोन हजार पंधरापासून आतापर्यंत तिचं क्लिअरन्स बसून होतं, ते साला क्लिअरन्स होतं सात हजार रुपये. त्याच्याच्यानं माया माया मागं आले दोन वांदे. साला म्हणलं आता एवढे पैसे कुठून भरू? हिचे तर पंधराशे रुपये महिना आणि सात हजार रुपये सांगून राहिला म्हणलं ह्यात. म्हणलं साला स आली बा म्हणलं आता आपात. कर बरं तूच विचार कर बरं, पंधराशे रुपये महिना भेटन, हे सात हजार कवा होईन याचे? वर्षभरामध्ये सात हजार होते का नाही तर तेही माहीत नाही. हिशोब नाही केला आपण. हा सरकारवाल्यानं धरलं ना सपा शेतीचे कामं द्या सोडून म्हणते ना, सपा याच्याच मागे झुपणं गुन्हा म्हणते आपलं, म्हणते येऊन जाऊन वर ना वर येऊन घरी. इगी काय ना राजा भाऊ, मी जातो भोगात वरायला, मस्त जातो भजे खातो न बस घरी येतो. रस्सा भजे खाल्ले का बस घराकडे आपल्या. कागद वागद गेले चुलीत. मी साला चार दिवस गेलो तर मस्त समोसे खाऊन आलो, समोसे तर्री पोहा मस्त एक नंबर. साले सकाळ सकाळीच गेलं का सकाळच्या हाल्टिंग जातो आणि तर्री पोहा खाऊन येत जातो. आता ह्या कागदाचं कसं करायचं? बायकोले कागद केल्याशिवाय म्हणजे कसं घरी तर काही येऊ देणार नाही आपल्याला. कागद केल्याशिवाय आपल्याला जायला जमणार नाही आणि घरी गेलं तर जेवण काय भेटणार नाही. अरे नवची बस जाईन पजा, तर मला जाऊ दे बे, नाही तर साला अजून माई बायको माई धरण लटन बुरणच्या बहीण आहे बे, तर तिचं झालं मोठं कामाला काय कसं ते कामाला जाते ना, मग मला इकडे आता वरेल पाठवते, तर मला आता जा लागते लवकर. तर म्हणून आता मी जाऊन घरून ना काय आपलं थैला थैला भरभूर करतो, घेतो आपलं सोटी डुबटा चालला जातो. अरे तू चालला का? मला यायचं आहे, मी येतो, मला काम आहे ना.